सावनेर तालुक्यातील खापा येथील कन्हान नदी काठावर नदीपात्रात वाहून आलेल्या एका इसमास मृतदेह डोंगेघाट काठावर बुधवारी एकवीस ऑगस्टला सकाळच्या सुमारास आढळून आलाय. मृतकाची ओळख अद्याप पटली नाही. मिळालेल्या माहितीनुसार खापा शहराजवळून वाहणाऱ्या नदी कन्हान नदी पात्रामध्ये पाण्याच्या प्रवाहात मध्य प्रदेशातून एक इसम वाहून आला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. बुधवारला सकाळी डोंगेघाट येथील नागरिकांना एक अनोळखी मृतदेह दिसून येताच याबाबतची माहिती खापा पोलिसांना देण्यात आली. खापा पोलीस घटनास्थळी दाखल होऊन हितेशदादा बनसोड यांच्या रुग्णवाहिकेने शवविच्छेदनाकरिता सावनेर येथील रुग्णालयात नेण्यात आले. तेथून नागपूर येथे पाठवण्यात आले. पुढील तपास खापा ठाणेदार विशाल गिरी यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रमोद बनसोड करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता सावनेरहून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.